काही दिवसापूर्वी देगलूरमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या काँग्रेसच्या नेत्या डॉक्टर पूजा गायकवाड आहेत. काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे, काय कारण आहे तुम्हाला आज मीडियासमोर यावं लागलं?
अ, सगळ्यात आधी सगळ्यांना माझं नमस्कार. अ, आज अ, मी बोलू इच्छिते ह्या संदर्भात की काल आमचे आदरणीय नेता इंदिरा गांधी ह्यांचं डेथ ॲनिव्हर्सरी होती आणि त्याचे निमित्त अ, मला असं वाटते की प्रत्येक अ, कार्यालयामध्ये अ, त्यांचं अभिवादन करणं आणि त्यांना आठवण करणं हे अगदी महत्त्वाचं होतं. आणि आमच्या देगलूरमध्ये खूप सुंदर कार्यक्रम काल घेण्यात आलेलं, युनिटी फॉर स्ट्रेंथ. बट त्याच्यामध्ये मला त्यांना आठवण केलेलं किंवा त्यांची फोटो काही दिसलेली नाही, ह्याचं मला अगदी मनातून दुःख वाटलेलं की अशी महिला जे आपले देशाचं नेतृत्व केलेलं आहे आणि आणि सगळ्या लेडींसाठी ते एक उदाहरण आहे की आपण पण आपल्या देशाचं नेतृत्व करू शकतो. तर त्यांना विसरणं हे मला वाटते की योग्य नव्हतं. तर मी अ, सगळ्यांना हे आवाहन करणं चाहते की आपण सगळे स्त्री म्हणून, एक स्त्री जिने आपलं नाव बाकीचे विदेशमध्ये, आपल्या देशामध्ये जे ताकद आपल्याला दिलेलं, आपण ते विसरू नाही. आणि त्यांचे जे पुढे येणारं नाईन्टीन्थ ऑफ नोव्हेंबरला त्यांची बर्थ ॲनिव्हर्सरी आहे, त्या दिवशी प्रत्येकाने त्यांना आठवण करून एक कार्यक्रम घ्यावा. आणि असे जे नेता आहे ह्यांनी सगळ्यांनी एक टीम म्हणून काम केलेलं आहे आपल्या देशाला वर आणण्यासाठी. माननीय सरदार वल्लभभाई पटेल, अ, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी हे सगळे नेता असे होते की ज्या काळामध्ये आपल्या देशात काहीही नव्हतं. Financially, by defence, every sectors आम्ही मागे होतो, एज्युकेशन वाईज पण आम्ही मागे होतो. आणि ह्यांनी एकामेकासोबत काम करून प्रत्येक फील्डमध्ये त्यांनी त्यांचं त्यांचं एक योगदान दिलेलं आहे आणि काम करून आमच्या देशाला वर आणलेलं आहे. तर त्यांना आपलं विसरणं हे योग्य नाही. आणि पुढे मी हे अ, विनंती करते प्रत्येक अ, कार्यालयामध्ये काम करणारे लोकांना किंवा अ, पुढचे म, कोणतेही कार्यक्रममध्ये जे आपले देश देशाचे लोकनेते आहेत त्यांना आपण विसरू नये.
तुम्ही जसं सांगताय की अ, ते आयर्न लेडी होते आणि त्यांच्यासाठी मोठाचं महत्वाचं काम केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे, एक लेडीज असून देखील. तर अ, काल अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात देशभर साजरी करण्यात आली. त्यासोबतच काल इंदिरा गांधी यांची देखील पुण्यतिथी होती. त्यानिमित्त तुम्ही जे सांगताय की त्यांना पण आठवण करायला पाहिजे होतं. दुसरीकडे एक आनंदाचा दिवस होता आणि दुसरीकडे दुःखाचा दिवस असला, पण दोघांची त्या ठिकाणी त्या तुलनेमध्ये दोघांना पण स्मरण करणं गरजेचं होतं. तुम्ही जसं सांगताय तर नेमकं यामध्ये पक्षाचं राजकारण कुठं वाटतंय तुम्हाला?
आता त्याच्यामध्ये मी अ, टिप्पणी करणं मला योग्य वाटत नाही, पण ते कोणतं का पक्ष राहू दे, पण त्यांनी आपल्या देशासाठी कार्य केलेलं आहे. तर पक्षला बाजू ठेवून आपण आपले जे पण नेता आहे, अ, जे काँग्रेसचे राहू दे की बीजेपीचे राहू दे, ज्यांनी देशासाठी काम केलेलं आहे त्यांनी आपल्याला पुढच्या पिढीने त्यांना कधीही विसरू नये, हे माझं बोलणं आहे.
म्हणजे काल अनेक जणांकडून ट्विट पण अनेक जणांनी केलं नाही त्यांच्याबद्दल. काही काँग्रेसच्याच नेत्यांनी त्यांचं अ, जे कोणी मानणारा वर्ग आहे, काँग्रेसच्याच नेत्यांनी त्यांचं कालच्या ही जी काय त्यांची पुण्यतिथी ती साजरी केली, मात्र इतर पक्षांनी त्यांना दुर्लक्ष केलंय. त्यामुळे तुम्हाला हे लोकांसमोर आणण्याचं कारण
माझं उद्देश हेच होतं की जे नवीन पिढी आहे, आपण जे अॅनिव्हर्सरी करतो फक्त करण्यासाठी करत नाही, पण आपली जी नवीन पिढी आहे त्यांना माहिती राहो की पहिलेचे जे नेते होते त्यांनी आपल्या देशाला विकसित करण्यासाठी जे जे योगदान दिलेले हे आपण विसरू नये आणि पुढच्या पिढीला ह्याची ओळख राहो, आठवण राहो, म्हणून आपण हे करत राहतो. तर कधीही आपण जे प्रोटोकॉल मेंटेन करत आहे की एक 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 अॅनिव्हर्सरीज किंवा डेथ अॅनिव्हर्सरी आपण जे करतो प्रत्येक महान नेत्यांचं, तर ते आपण ध्यान करून करणं आवश्यक आहे.
म्हणजे म्हणजे राजकारण न करता देशाने जे काम केलेले आहेत, जे मोठे नेते असतील तर त्यांची आठवण.
त्यांनी विसरू नये, कधीही त्यांनी विसरू नये की they have contributed for development of this country. So at any point of time, whether they of they are of any party, that doesn't matter, but the work they have done as a person, that should be identified by each and every person. That is my say.
काल तर देशाचे पंतप्रधान यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी येऊन तिथून त्या ठिकाणी आव्हान केलं होतं, पण त्या त्यांच्या भाषणामध्ये देखील त्यांनी इंदिरा गांधींचा उल्लेख केला नाही. याबद्दल काय सांगाल?
आता त्यांनी मोठे आहे आणि त्यांनी एक मोठे प्रेस्टिजियस आपले देशाचे सर, सर, सर्वात उंच स्टेजवर बसलेले आहे. तर मी त्यांना टिप्पणी करणं हे मला असं योग्य वाटत नाही. पण I feel की lady who has worked hard, she should she should deserve at least few petals. आप अगर हार भी ना डालो तो एक फूल की कुछ पंखुड़ी तो उनके चरणों में डालना, ये हमारा काम है.
फुल नहीं तो नहीं, बा- उनके शब्द तो उनके नमन के उनके माध्यम से, अ, चाहे ट्विटर से हो या कोई सोशल मीडिया से प्लेटफॉर्म से हो, उनको अभिवादन करना चाहिए.
हाँ, डेफिनेटली.
आपका निवडणूक में आने वाले स्थानिक स्वराज्य संस्था में आप चुनाव लड़ना चाहोगे?
नहीं, मैं मैंने ऐसा कुछ प्लानिंग नहीं किया है. हाँ, बट अपने पार्टी को फुल तरीके से सपोर्ट करना और हमारे पार्टी के जो भी उम्मीदवार है उनको जिताने में मैं अपना योगदान देना चाहूँगी.
क्या लगता है आने वाले दिनों में अ, कांग्रेस की कैसी रणनीति रहेगी?
कांग्रेस की रणनीति सभी जाति धर्म के लोगों को मिलके अ, आगे चलना चाहिए. एंड मेन हमारा दृष्टिकोण, ये जो हम इलेक्शन लड़ रहे हैं, ये हमारे देश के, या समझो अभी फिलहाल हम देगलूर की नगर पालिका लड़ रहे हैं, तो देगलूर के डेवलपमेंट के लिए जो रिक्वायरमेंट है और वो फुलफिल करने की जो क्वालिटीज़ जिन जिन लोगों में है, उनको चॉइस करके उनको उम्मीदवारी देना और वो जीतने के बाद, अगर वो जीत के आते हैं हमारी पार्टी, तो वो अच्छे से काम करे और उनके उनके वार्ड में वो बरोबर से डेवलपमेंट पे ध्यान दे. Every infrastructure, whether it is a waste management या रोड प्रॉब्लम्स, इस चीज़ पे उन्होंने ध्यान दे के उसको डेवलप करना, ये हमारा उद्देश्य रहेगा.
आखिरी सवाल आपके लिए, अ, आपका प्रवेश हुआ कांग्रेस में, जाहिर पक्ष प्रवेश हुआ, तो अ, आपके पास प- पक्ष ने कोई जिम्मेदारी दी है क्या?
अभी तो नहीं दी है. अभी मैं न्यू हूँ, तो I have just entered. अब आगे जो सीनियर्स है पक्ष के, they will decide.
आपल्यासोबत डॉक्टर पूजा गायकवाड मॅडम होते. त्यांनी सांगितलंय की काल एक अ, दोन महत्वाच्या व्यक्तींचा काल एकाचा अ, जन्मदिवस होता आणि दुसऱ्याची पुण्यतिथी होती. त्या दोघांनाही त्या दिवशी स्मरण करणं गरजेचं होतं. त्यामुळे काही लोकांनी फक्त एकाच व्यक्तीचं त्या ठिकाणी अ, त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. मात्र दुसऱ्या बाजूला पुण्यतिथी जे देशाची तिसरी प्रधानमंत्री असणारे इंदिरा गांधी या ठिकाणी त्यांची पुण्यतिथी होती, तेही साजरी करायला पाहिजे होती, असं पूजा गायकवाड यांचं म्हणणं आहे. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते चांगल्या पद्धतीनं, जोरदार पद्धतीनं काम करणार आहेत येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि त्यांना पक्षाकडून जे काही जबाबदारी दिली ती पार पाडणार आहेत. Republican twenty four Deglur.